महाराष्ट्राच्या राजकारणात आज घडला एक धमाकेदार किस्सा. काका पुतणे म्हणजेच अजित पवार आणि रोहित पवार पुन्हा एकदा एकाच व्यासपीठावर आणि यावेळी त्यांनी केला एक जबरदस्त टोला पलटवारांचा खेळ. इस्लामपूरच्या या कार्यक्रमाने सगळ्यांची चांगलीच करमणूक केली. चला जाणून घेऊया काय घडलं या कार्यक्रमात आणि का झाला हा इव्हेंट खास. नमस्कार, मी सिद्धार्थ गावंडे, तुम्ही पाहतात सर्कल मराठी. तेव्हा स्क्रीनवर डोळे ठेवा आणि चला सुरू करूया. इस्लामपूर येथे महात्मा फुले शिक्षण संस्थेच्या एका खास कार्यक्रमात अजित पवार, रोहित पवार आणि जयंत पाटील एकत्र आले. आणि मित्रांनो, हा कार्यक्रम फक्त औपचारिक नव्हता, तर एकदम मस्तीभरा आणि टोमण्यांचा खेळ. सर्वात आधी बोलले आमदार रोहित पवार आणि त्यांनी थेट अजितदादांना टोला मारला. रोहित पवार म्हणाले, दादा गावकीचा विचार करतात पण भावकीला विसरले. हा टोला एकूण व्यासपीठावर अजितदादांसह सगळ्यांना हसू आवरेना.
अधिवेशनामध्ये काही वर्षांपूर्वी मी भाषण केलं. अनेक लोकांनी सांगितलं चांगलं भाषण झालं, चांगलं भाषण झालं. मग मला दादांचा फोन आला, अजित दादांचा फोन आला. त्यावेळेस आम्ही एकत्रित होतो पार्टी म्हणून. आणि मग त्यांनी मला घरी बोलवून घेतलं. माझी अपेक्षा होती की त्यांनी सांगावं की भाषण चांगलं झालं, अजून चांगलं कर. त्यांनी सांगितलं की भाषण चांगलं झालं, पण एक गोष्ट महत्त्वाची तुला सांगतो. म्हणलं काय? अरे भाषण देत असताना, अधिवेशनामध्ये बोलत असताना तुझ्यावर कॅमेरा असतो, जरा बटणं बिटणं जरा वरपर्यंत लावत जा. म्हणजे एवढं बारकाईने लक्ष त्या काळामध्ये माझ्यावर होतं. आता ते गावकीचा विचार करतात पण भावकीला कुठेतरी विसरलेले आहेत. अर्थमंत्री आहेत, कुठेतरी निधीच्या बाबतीत त्यांनी तिथं विचार करावा अशी मी विनंती करतो.
पण मित्रांनो, अजितदादा काही शांत बसणारे नाहीत. त्यांनी दिलं रोहित पवारांना असं प्रत्युत्तर की सगळे थक्क झाले.
नाही, मी खरं सांगू का, मी बोलणारा माणूस नाही, मी कामाचा माणूस आहे. मी कामात त्याच्यामध्ये समाधान मानतो. पण एक गोष्ट खरी आहे आत्यांनी सांगितलेली, कारण मी जसं मला जन्माला आलो तसं मी मायात्यांना मायात्या म्हणत आलो, त्याच्यामुळे मी काही सरोज पाटील आणि माईसाहेब आणि माई वगैरे म्हणणार नाही. वास्तविक मी बघत होतो तो रोहित माई माई करायचा, तो त्याची आजी आहे तरी माई माई करतोय. ठीक आहे, बघतो घरी गेल्यावर काय ते. चंद्रकांतदादा पाटील, तुम्ही सांगितलं मी गिरणी कामगारांचा मुलगा, आम्ही एवढ्या घरात राहायचो. आम्ही देखील तिथं माझ्या माहितीप्रमाणे दोनच खोल्या होत्या, दोन. आम्ही प्रशांत कित्येकदा गॅलरीमध्ये झोपायचो, विचारा त्याला. म्हणजे आम्ही पण फार काही वरनं पडलेलो नाहीये.
नाही सांगतोय की आम्ही पण काही तोंडात काय सोन्याचा चमचा घेऊन जन्माला आलेलो नाहीये. आता नंतर रोहितच्या वेळेस परिस्थिती बदलली, ती गोष्ट वेगळी, त्या खोलात जात नाही. 2004ला आम्हाला थोडंसं विचारपूस करायला लागले, परंतु काही काही जण पहिल्या टर्मलाच त्यांना वाटतं की मी मोठा झालो पाहिजे, मी भाषण केलं पाहिजे. त्याच्यात आता मी आता माझ्या पक्षाचं काम करतोय, जयंतराव त्यांच्या पक्षाचं काम करतोय, पण माझ्या पक्षात कुणी काय करावं हे दुसरेच सल्ले द्यायला लागले. मला तर काही कळतच नाही काहींचं. अरे तुमचं तुम्ही बघा ना, आमचं आम्ही बघू ना, काय करायचं आणि काय नाही करायचं. मगाशी बोलत असताना काहींनी सांगितलं की बाबा दादा गावकीकडे लक्ष आहे, भावकीकडे पण लक्ष द्या. भावकीकडे लक्ष दिलं म्हणूनच तू आमदार झालास. जरा जयंतराव त्याला विचारा किती मतं पडली, पोस्टल बॅलेटमध्ये आलाय आपण. त्याच्यामुळं माझ्या कुणी नादी लागू नका, तुम्ही तुमचं काम करा, मी तुम्हाला एक अक्षर बोलणार नाही. मी जयंतराव ज्यावेळेसपासून मी आमच्या महायुतीमध्ये आहे, मी कधी तुमच्या कुणावर टीका टिप्पणी केली? काय कारण आहे? तुम्ही तुमच्या विचाराने चाललाय, मी माझ्या विचाराने चाललोय. आणि शेवटी आपल्याला साध्य काय करायचं आहे? महाराष्ट्राचा सर्वांगीण विकास, शिवशाहू फुले आंबेडकरांची विचारधारा, ह्याच्यामध्ये आम्ही कुठं कॉम्प्रोमाइज करतच नाही.
पण मित्रांनो, अजितदादांनी फक्त रोहितलाच नाही तर जयंत पाटलांवरही मारली मस्त कोपरखडी. ते म्हणाले, जयंत पाटील म्हणजे देखणे नेतृत्व आणि आम्ही काही कमी देखणे नाही का? वाळव्यात बोलवायचं आणि आमचीच बिनपाण्याने करायची. या मिश्किल बोलण्याने सगळं वातावरण एकदम हलकं फुलकं झालं. महाराष्ट्राच्या राजकारणात कितीही कटुता असली तरी अशा प्रसंगामधून नेत्यांमधील सौहार्दपूर्ण नातं दिसतं. अजितदादांनीही यावेळी सांगितलं, मी महायुतीत गेल्यापासून कुणावर टीका केली का? तुम्ही तुमच्या विचाराने चालता, मी माझ्या विचाराने. आणि हेच आहे खरं नेतृत्व, जिथे राजकारण आणि नातं दोन्ही सांभाळलं जातं. तर मित्रांनो, काय वाटलं तुम्हाला ही काका पुतण्यांची राजकीय जुगलबंदी? कमेंट्समध्ये नक्की सांगा. चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, बेल आयकॉन दाबा. पुन्हा भेटू नव्या बातमीसह, तोपर्यंत नमस्कार.